करून सांगा. हा, आवाज येतोय का? हो प्रथमेश, आवाज येतोय माझा? प्रथमेश, आता आवाज येतोय का एकदा चेक करा बरं. सोल्युशन शोधावं लागेल. हो सर, आवाज येतोय. येतोय का आवाज? नक्की येतोय सर. ठीक आहे, thank you so much. Yes, okay. मला हेच अपेक्षित होतं. आवाज थोडासा कमी झाला होता. येत आहे, thank you so much. ठीक आहे, तर अखेर ज्या गोष्टीची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो ती वेळ म्हणजेच आपली N M M S परीक्षा. आणि ही N M M S परीक्षा ही अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये होणार आहे. आता खरं सांगायचं म्हटलं तर लाईव्हचं मी मगाशी थोडीशी सेटिंग केली साऊंडमध्ये जाऊन नक्की काय प्रॉब्लेम येतोय. कालपासून आपण लाईव्हला येण्यासाठी खूप प्रयत्न केले, मला तुमच्याशी चर्चा करायची होती आणि तो आता वेळ आलेला आहे आणि खरंच आता हे चालू झालंय. ठीक आहे, आवाज माझा येतोय ना नक्की सगळ्यांना? येतं येस म्हणा. हा, एकदम मजेत चाललंय. काय चाललंय? एक विद्यार्थी म्हणतोय सर काय चाललंय. ठीक आहे, लक्षात ठेवा, आपण कधीही लाईव्ह येऊ येत असतो तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या डिटेल्ससाठी नक्की आपल्या चॅनलवरती तुम्हाला. आता राहिलाय फक्त तुमच्याकडं एक दिवस आणि या एक दिवसाचं अभ्यास नियोजन आज आपल्याला आत्ता पाहायचंय. पहा आता काय काय करायचंय पहिलं मी तुम्हाला ते सांगतो आणि त्यानुसार तुम्ही उद्याचं एका दिवसाचं नियोजन करा. आता साडेनऊ वाजलेले आहेत, सर्वांनी वेळेत झोपा. सकाळी चार वाजता म्हणजे उद्या आपला जो पेपर होणार आहे रविवारी, उद्या शनिवार आहे, तर शनिवारी सर्व विद्यार्थ्यांनी वेळेत उठा. सकाळी चार वाजता मी विज्ञानाचे सर्व महत्त्वाचे I am P प्रश्न घेणार आहे. सर तुम्ही खूप छान शिकवता, thank you so much. कारण की समोरासमोर तुमच्याशी मला बोलायचं होतं खरं तर. तर उद्या सकाळी चार वाजता आपण विज्ञानाचे विचारलेले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते घेणार आहोत. त्यानंतर पाच ते सहा ते राहील, सहा नंतर किंवा साडेनंतर साडेचार नंतर साडेचार पावणे पाच नंतर आपण बुद्धिमत्तेचे प्रश्न घेणार आहोत. लक्षात घ्या, सर्वांनी उद्या चार वाजता उठा. तीन वाजता बरेच जण म्हणतायत आपले विद्यार्थी ॲक्टिव्ह, सर तीन वाजता घ्या. अरे बाळांनो, तुमची झोप पण झाली पाहिजे. तुम्ही उठू शकता अभ्यासाला, परंतु सगळ्या विद्यार्थ्यांचा मला विचार करावा लागतो, माझाही विचार करावा लागतो, बरोबर ना? म्हणजे चार म्हणजे थोडीशी झोप पण झाली पाहिजे. आणि उद्या सगळ्यांनी चार वाजता उठायचंय, सगळ्यांनी व्यवस्थित अभ्यास करायचा. दोन दिवस त्या शेवटचे दोन दिवस आहेत, खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करा उद्याच्या दिवसाचा. आजचा दिवस गेलाच आहे आता, ज्याला शक्य आहे तो रॅपिड स्टडी पाहिल. पण महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आता पुन्हा एकदा सांगतोय, एका दिवसामध्ये काय अभ्यास करू शकता तुम्ही? ज्याचा काहीच अभ्यास नाही तो काय करू शकतो? तुमच्या माहितीसाठी सांगतो, तीन गोष्टी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या होत्या एक सात दिवसापूर्वी. पहिली गोष्ट होती, तुम्ही तुमच्या नोट्स काढलेल्या वाचायच्या आहेत. मग उद्या काय करा माहिती आहे का, तुम्ही ज्या ज्या नोट्स तुमच्याकडं ऑलरेडी तुम्ही म्हणजे लिहिलेल्या असतील त्या नोट्स वाचा. दुसरा महत्त्वाचा, सर तुम्ही खूप छान शिकवता, आमच्यासाठी खूप मेहनत घेता, thank you so much बाळांनो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपला रॅपिडच्या काही व्हिडिओ तुमच्यासाठी मी खूप मेहनतीने घेतलेले आहेत. आज आपण दोन तीन प्रश्नपत्रिका ज्या आत्ता पाहिल्या त्या दोन तीन प्रश्नपत्रिकेमध्ये सर्वच्या सर्व प्रश्न हे रॅपिड बदले होते पहा. त्यामुळे रॅपिड स्टडी दोनदा तीनदा जेवढं एक एक दोन दोन तासाची रॅपिड स्टडी आहे सगळ्यांनी पाहून घ्या. रॅपिड स्टडी प्लीज दोनदा पहा, तीनदा पहा, थोडंसं स्पीड वाढवा आणि पाहून घ्या. स्पीड वाढवा तुम्ही, म्हणजे थोडंसं काय होईल तुम्हाला पटपट पटपट पाहता येईल ते. ओके, तर तो पहिला मुद्दा राहिला. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, प्रश्नपत्रिकांवरती फोकस करा. इकडचे तिकडचे प्रश्न पाहण्यापेक्षा प्रश्नपत्रिकांवरती फोकस करा. एक विद्यार्थी म्हणतोय सर मला खूप भीती वाटते, घाबरून जाऊ नको सर, तुम्ही खरंच खूप छान शिकवता, thank you so much बाळांनो. आता इथे शंभर विद्यार्थी लाईक आहेत, एवढं खरंच खूप छान शिकवतोय तर मला दोनशे लाईक दिसल्या पाहिजेत. सगळ्यांनी लाईक करून टाका. लाईक म्हणजे काही नाही, पण तुम्ही या ठिकाणी मला प्रोत्साहन देत असता, तो महत्त्वाचा भाग आहे. आणि मला हे सांगायचं आहे की महाराष्ट्रातला पहिला टॉपचा विद्यार्थी हा आपला असायला पाहिजे आणि तुम्ही असणार आहे. सर भीती वाटते आहे मला. आणि दुसरी गोष्ट, वर्षभर तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी कष्ट घेतलेत, तुमच्यासाठी हा मोबाईल, ज्या मोबाईलमध्ये तुम्ही पाहत आहात त्यांचं नेट एवढं तुम्ही वापरलंय. आता उरलेल्या दोन दिवसांमध्ये बाळांनो चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. सर आम्हाला नववीला तुम्ही शिकवणार का? मी नववी दहावी सगळं घेतो. जास्त फोकस हा दहावीवरती असतो आपला. आता दहावी चालू होईल बघा तुमचं संपल्यावरती चार वाजता दहावीचे लाईव्ह क्लास चालू करणार आहे मी रोज सकाळी चार वाजता. Sir N M M S quiz हा ॲप डाउनलोड केला आहे, खूप छान आहे. ओके ठीक आहे बाळांनो.
खूप छान तयारी झाली आहे. ठीक आहे, व्हेरी गुड बाळांनो, चांगले मार्क्स मिळतील तुम्हाला. सर आता कसा करावा? हां, आता काय करा तर उद्या सकाळी तुम्ही उठल्यावरती आपण एक प्रश्नपत्रिका घेतोय विज्ञानाचं, विज्ञानाचे म्हणजे दोन तीन प्रश्नपत्रिका असतील तुमच्या सकाळच्या, त्या प्रश्नपत्रिका पहा. त्यानंतर एक रॅपिड घेतोय मी बुद्धिमत्तेचे, तुम्हाला अंदाज येईल की बुद्धिमत्तेचे प्रश्न नक्की कसे असतात. तर बुद्धिमत्तेचे प्रश्न आपण उद्या सोडून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. दुसरा एक महत्त्वाचा भाग या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की पेपर सोडवायचा कसा. पेपरला जाण्याआधीचा तुमचा मास्टर प्लॅन आणि पेपर सोडवताना तुमचा जो स्ट्रॅटजी असणार आहे, स्ट्रॅटेजी ही नक्की कोणती असणार आहे, यावरती मी एक व्हिडिओ तुमच्यासाठी उद्या संध्याकाळपर्यंत अपलोड करतोय. सगळ्यांनी तो पाहून घ्या, कारण की ती स्ट्रॅटेजी तुम्हाला खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला पेपर सोडवायचा आहे. आता दुसरी गोष्ट, दहावीची बॅच घेणार आहे का? घेणार आहे बाळांनो मी. सर एकला लाईव्ह घ्या. अरे पहा आपले विद्यार्थी काय म्हणतायत, सर एक वाजता लाईव्ह घ्या. अरे वा, काय जोश आहे विद्यार्थ्यांचा माझ्या. Sir thank you so much. काय प्रश्न असतील तर अजून विचारा चला. तर उद्या काय करा, दिवसभर तुम्हाला जास्तीत जास्त मॅथचा अभ्यास करा. सॅटवरती जेवढं मी घेतलंय ना रॅपिडमध्ये ते सगळं तुम्ही करा, सगळं तुम्ही करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हां हां सर, आई वडिलांनंतर दुसरे गुरु हे गुरु असतात, बरोबर. तुमच्या शाळेतील शिक्षकांनी सुद्धा तुमच्यासाठी खूप मेहनत घेतली आहे, खूप मेहनत घेतली, एवढं मी तुम्हाला सांगेल. आई वडिलांसाठी तुम्ही करणारच आहात, परंतु शाळेतल्या गुरुजींसाठी करा आणि माझ्यासाठी सुद्धा तुम्हाला करायचंय, कारण की तुम्हाला जर स्कॉलरशिप मिळाली तर त्याचा आनंद मला सुद्धा खूप असणार आहे. त्यामुळं सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी मेहनत करा. ह्या तीन गोष्टी मी तुम्हाला परत सांगतोय. पहिली गोष्ट, तुम्ही जे वाचलंय ते वाचून घ्या, कमी वेळामध्ये जे ज्या काही नोट्स काढल्या असतील त्या वाचून घ्या, रिवाईज करा, रिवाईज करा, वेळ थोडा आहे, ओके, थोडा वेळ आहे, रिवाईज करा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, रॅपिड, जास्तीत जास्त रॅपिडच्या व्हिडिओ तुम्ही पहा, स्पीड वाढवून पहा, टू के करा, स्पीड वाढवा. क्वेश्चन पेपर आपण सोडून घेतलेत, क्वेश्चन पेपर मी टेलिग्रामवरती पण टाकलेत, आपण आज पण घेतलेत, काल पण घेतलेत, परवा पण घेतलेत, त्या क्वेश्चन पेपर तुम्ही पहा. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो की तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेला आहे की रॅपिड तर तुम्ही करणार आणि क्वेश्चन पेपर, या गोष्टी करा. आणि बिनधास्त बिनधास्त आता नवीन गोष्टी करायच्या नादी लागू नका, नवीन अभ्यास करायच्या नादी लागू नका, जे तुम्ही केलंय तेवढंच करायचं. माझा एकच मंत्र तुम्हाला मी सांगतो, जेवढं तुम्ही आतापर्यंत केलंय तेवढंच करा, जास्त नवीन करायचा प्रयत्न करू नका. एक प्लॅन ठेवा डोक्यामध्ये की मला ते एकशे ऐंशी प्रश्न सोडवायचेच आहेत. मग नव्वद प्रश्नांचं नियोजन करा. नव्वद प्रश्नांमध्ये तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, जास्तीत जास्त वेळ मी पहा गणिताचा पेपर कसा सोडवायचा तुम्हाला ते सांगतो. विज्ञान आणि इतिहासाला जसं की आत्ताच आपण पहा काहीतरी अर्ध्या तासामध्ये मला वाटतं ऐंशी नव्वद प्रश्न आत्ता घेतले आपण.
पस्तीस दोन सत्तर प्रश्न घेतले जवळपास बत्तीस मिनिटामध्ये, तीस बत्तीस मिनिटामध्ये, बरोबर आहे की नाही? मग मला सांगा, तेवढं स्पीड तुमचं नसणार आहे, पण कमीत कमी एवढं लक्षात ठेवा की कमी वेळामध्ये जे सोपे सोपे प्रश्न आहेत ते पटपट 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 करून घ्यायचं. Ashwini Gujar thank you so much. ते पटपट पटपट करून घ्यायचे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच तुम्हाला आत्ताच मी सांगतो इथे की मग गणिताला जास्त वेळ द्यायचा, तीस पस्तीस मिनिटे गणिताला मिळाले पाहिजेत. सर आपल्या यूट्यूब चॅनेलवर अठ्ठ्याण्णव पॉईंट नऊ के सबस्क्रायबर आहे, शंभर केव्हा होतील? अरे खूप मोठा प्रश्न विचारला आपल्या विद्यार्थिनीने. काय नाव आहे त्याचं? अ, अजित अजिनाथ ब बुद्धिवार आहे वाटतं, विद्यार्थी आहे तो. होतील बाळा, तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब चॅनेलला केलं तर शंभर टक्के होतील, काळजी करू नका. एक ना एक दिवस तरी नक्की होतील, तुमच्यासोबत होणार आहे, तो भाग वेगळा आहे. आता सध्या मला अभ्यासाकडं जास्त तुम्ही केलं पाहिजे. सर सुपर रिव्हिजनसाठी जातात का तुम्ही? सर हो जातो ना बाळांनो. सर परीक्षेमध्ये कोणता पेन चालेल? उद्या तुम्हाला मी एक लाईव्हमध्ये एक पेन दाखवतो, तो पेन तुम्ही उद्याच्या उद्या घ्यायचा आहे हा, माझ्यासाठी तुमच्यासाठी. तो पेन घेऊन टाका, खूप चांगला पेन आहे, त्याचं नाव मी विसरलोय, पण खूप छान पेन आहे, जो ऑलरेडी मी दाखवला एका लाईव्हमध्ये, पण तुम्ही कदाचित ते पाहू शकता, ते लाईव्ह पहा वाटलं असतं. ओके, अजून सांगा काय तुमच्या डोक्यामध्ये आहे. होणार सर तुमचे लाईक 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 म्हणजे शंभर के होतील, होतील होतील ना, होतील ना, भविष्यात होणारच आहे ते. सर लय भारी शिकवता. ठीक आहे, तर मी तुम्हाला शेवटचं नियोजन सांगितलंय आणि उद्या उद्या मी तुम्हाला जो प्लॅनिंग देतोय, शेवटचा अभ्यासाचं प्लॅनिंग, ते सगळ्यांनी वापरा. शेवटचं स्टेप तुम्हाला वापरायची आणि जिथे त्याचा वापर करून तुम्हाला सर तुम्ही दिलेल्या नोट्समधले क्वेश्चन शंभर टक्के येतील, एवढं मी सांगतो तुम्हाला, शंभर टक्के येतील. मी जेवढं रॅपिड घेतलंय, ज्या नोट्स दिल्यात मी ते केलं तरी भरपूर पासिंग तर सहज होणार तुम्हाला. मी प्रश्नपत्रिका एवढंही सांगितलंय की तुमचं मेरिट किती लागू शकतं ते पण. सर तुम्हाला पैसे पाठवले किती वेळा सांगू? सर तुम्हाला पैसे पाठवले, अरे पैसे का पाठवले रे बाळा? शहाजी शिंदे, अरे पैसे का पाठवले बाळा तू? मला पैसे पाठवू नका प्लीज, कारण की सुपर चॅट वगैरे करणारे सुद्धा विद्यार्थी असतात इथे. ठीक आहे, हां शहाजी शिंदे, हां ठीक आहे बाळा, काय हरकत नाही. तुझं नाव जरा मला ब्ल्यूमध्ये दिसतंय, त्याचं कारण ते. तुमचं मला पैसे पाठवले नव्वद रुपये सर. तुम <laughs> सर संडेला ला लाईव्ह घेणार आहे का? हा हो लाईव्ह घेणार ना बाळा संडेला, का नाही घेणार? प्रश्नपत्रिका मी सोडून घेईल, पण तुम्हाला आता सांगतो संडेला माझं ट्रेनिंग आहे.
इलेक्शनचं ट्रेनिंग आहे महानगरपालिका पुण्यामध्ये, तर त्या ट्रेनिंगसाठी मला महानगरपालिकेच्या ट्रेनिंगसाठी दुपारी आम्ही एक नंतर जाणार आहोत. तोपर्यंत तुमचा पेपर सुटलेला नसेल. मी संध्याकाळी एक आठ नऊ वाजता येईल, त्यावेळेस तुमचं लाईव्ह मी घेऊ शकतो. आणि तुमच्यातल्या एका विद्यार्थ्याला माझी विनंती असेल की मला क्वेश्चन पेपर तुम्हाला पाठवायचा आहे, प्लीज मला क्वेश्चन पेपर पाठवून ठेवा प्लीज बाळा. सर तुमचे शंभर के झाल्यावरती पार्टी द्या, शंभर टक्के देणार. आणि एक लक्षात ठेवा, ही परीक्षा तुमच्या आयुष्यातली शेवटची परीक्षा नाही, त्यामुळं बिनधास्त बिनधास्त परीक्षा द्यायची चांगल्या पद्धतीने. सर गुड महाराष्ट्र कितीच मिनिट असेल? सर समोर गुड महाराष्ट्रात कितीचं मिनिट असेल? महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये एकशे दहा एकशे वीसचं मिनिट असणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. चला तर थांबायचं आहे आता. ओके, थांबतोय आता मी. सगळ्यांना ऑल the best. Sir उद्या सकाळी चार वाजता मला आता जेवण करायचं आहे आणि त्यानंतर झोपून उद्या चारला पावणे चार साडेतीनला उठायचं आहे. ओके, सगळ्यांना all the best, thank you so much. चला all the best, thank you so much. Sangli district sir me send करतो, ठीक आहे, शंभर टक्के करा. पेपर झाल्या झाल्या सगळ्यांनी क्वेश्चन पेपर मला शेअर करा. ओके प्लीज, ठीक आहे. Good night, good night.